नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आम्ही आलो आहे सांगली जिल्ह्यातल्या मिरज या ठिकाणी आणि मिरजेमध्ये आज बुधवारी, दर बुधवारी शेळ्या, मेंढ्या, म्हसरं, जनावरं, गैरे यांचा मोठा बाजार भरला जातो आहे. तर चला आपण आज या मिरजेच्या बाजाराची सफर करूया. तो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर मित्रांनो, बाजारात आल्या आल्या बघा मला ह्या एकदम मोठ्या बोकडांचं दर्शन झालं. किती मोठी बोकडं आहेत बघा, ही झनाट आहेत एकदम. अवा एक, दोन, हे तीन, चार, हे ती पाच बोकडं आहेत. परत बघा ह्यो बघा बोकडी तर किती जबरदस्त आहे ह्यो सुद्धा बघा, एकदम तपकिरी रंगाचा बोकडा ह्यो.
नंबर बोलते रा.
आणि बोकड द्यायचा आहे का मामा? नाही मामा काय द्यायचं नाही म्हणतात.
अरे नंबर काय ना मेकण्याक फोन आता.
आणि ह्यो बघा किती जबरदस्त मोठा बोकडा ह्यो, दोन दाती बोकडा आहे.
दोन दात. हा बिटल बिटल
बिटलची बो बिटल बोकडा आहे बघा ह्यो, फारुख सत्तार मेकर यांचा बोकडा आहे.
फारुख सतारमेकर यांचा बोकड आहे.
आणि बोकड बघा झनाडा एकदम. या इथं बघा सगळी शेरड मेंढर आहेत. ही आता आजी पण आल्या बघा. आजी कुठलं गाव तुमचं?
कोल्हापूर.
कोल्हापूरचं आहे. काय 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 घेऊन आलायसा? एक शिळी, दोन पिल्ली आहे. बर आजी, हां
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला ना, आम्ही आलो इथं बाजारात व्हिडिओ करायला आलोय. यूट्यूब चॅनल आहे आमचं, तुम्ही आता चॅनलवर दिसणार आमच्या. हा चांगला आहे बघा, व्यवस्थित दिसते आजी. ह्या इथं बघा सगळी शेतकरी मंडळी आल्यात. तर बघा मित्रांनो, अनेक इथं मोठ्या असं बोकडाचं दर्शन झालंय. सनाटच बोकडा आहे बघा एकदम. आणि हे बोकडाचं मालक आहेत. कुठली जात आहे मामा हे? चार दाती आहे. आणि जात कुठली आहे? बिटल, ओरी प्युअर बिटल आहे बघा मित्रांनो. कसा आहे बघा बोकड. किती सांगितलं आहे? पस्तीस हजार रुपये. पस्तीस हजार रुपये किंमत आहे बघा मित्रांनो बिटल बोकडाची. एक नंबर लांब लचक बोकडा यो पण. तर मिरजेच्या बाजारात बघा मित्रांनो आज भली मोठी बोकडं बघायला मिळाली. हे बघा इथं पांढरा बोकडा एकदम पांढरा शुभ्र. आणि आता इकडं बघा ही जिथनं आता जनावरचा बाजार भरतोय, या इकडे सुद्धा बघा अशी जनावरं लागल्यात. आणि त्या तिकडे लांब अशी जनावरं आहेत बघा मित्रांनो. ही रेडी कोणाला आ कोण बोलवा लागल्या.
या इथं गैरं पण आहे, देशी गैरं पण, देशी गैरं सुद्धा आहेत बघा इथं. आणि एक सांगली जिल्ह्यातला भला मोठा बाजार आहे मित्रांनो मिरजेचा. दर बुधवारी बाजार भरतोय यो. ही जिथं जर्सी गैर आहे तिथं. आणि म्हैसान जातीची म्हस सुद्धा आहे बघा इथं. मिरजेच्या बाजारात बघा मित्रांनो, जनावरांनी पाणी तेन पिण्यासाठी हौद बांधलेला इथं. आणि हे पोरगं बघा त्या म्हशीला धुवायला लागलंय. आणि एकदम स्वच्छ पाणी आहे, जनावराला पाणी तेन पिण्यासाठी धुण्यासाठी पाण्याची सोय चांगली केलेली आहे. तर मित्रांनो इथं बघा आमच्या नान्नीगावच्या आमच्या मित्रांची ओळख झाली. हिने आता इथं हॉटेलमध्ये मस्त नाश्ता करायला लागल्यात. हे आहेत संजय बंडगर, जंगटे, वठारे. तुझं नाव काय? जंगटे. आणि ह्या इथं बघा सगळेजण चहा प्यायला लागल्यात. काय घेऊन आलता?
चालाय म्हणतात की त्याने.
गाई दिला का काय? दिला गाई द्याल सगळेजण, चौघजण. अरे वा वा वा.
लग्नाला पाचशे जण येतात एका पोरग्या पाठीमागे, गई चौघ यायला.
ती पोरगी पोर ते कसं आहे, हे विकायचं आहे, ते खर्च करून आणायचं आहे आणि त्यासाठी पाचशे जण घेऊन जायला जायला लागतात त्याला. हा, आणि आयुष्यभर सांभाळायला लागतंय म्हणून ते पाचशे जण जायला लागतात. आणि अलीकडे ते पण मिळणार. तर या इथं खोंड आहेत बघा मित्रांनो, एकापेक्षा एक तरणी खोंड आहेत. आणि ही बघा सगळी अशी खोंड आहेत इथं. बैल आहेत त्या तिकडे गेला तर बैल आहेत मस्तपैकी. बघा एकापेक्षा एक बैल आहेत मित्रांनो त्या तिकडे सुद्धा. आणि या बाजारमध्ये भरपूर अशी जनावरं त्यांनी येतात विक्री करायला. ही बघा इथं खोंड आहेत एक नंबर. तर ह्या इथे मित्रांनो मस्तपैकी मोठीच्या मोठी म्हैस म्हैसान म्हैस दिसली, एक नंबर म्हैसान म्हैस आहे बघा. आणि हे पोरगं इथं काय बॉक्समध्ये घालून खेळायला लागले, माती घालून खेळायला लागले. ह्या इथं बघा असं ही जनावरं आहेत, एकापेक्षा एक मोठी मोठी जनावरं आहेत मित्रांनो. मिरजेच्या बाजाराच्या गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बघा मित्रांनो, अश्वरूढ पुतळा आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार आपण जितका करेल तितका कमी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला लागूनच इथं शंकराचं मंदिर आहे मित्रांनो. आणि आज महाशिवरात्री असल्यामुळं भाविक दर्शन घ्यायला या लागल्यात. आज महाशिवरात्री आहे मित्रांनो आणि आज महादेवांचं दर्शन घेण्यासाठी लोक मंदिरात यायला लागल्यात. हर हर महादेव. आणि इथं बघा नंदी आहे मित्रांनो. आणि हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला लागून लगेच आहे मित्रांनो. आणि इथं बघा मामा बसल्यात, मामा काय बोलनात. इथं पूजा अर्चना सुद्धा चालू आहे, तुम्ही दर्शन घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता मिरजेचा बाजार बघितला आणि आम्ही जी आमच्या गाडीने शर्ट आणली होती ती शर्ट काय खपली नाहीत. मग आता आम्ही परत आम्ही गावाकडे घेऊन चाललो आहे. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.